गणपती मूर्ती तुझी झळकतीन साऱ्या जगामधी. गणपती मूर्ती तुझी झळकतीन साऱ्या जगामधी. गणपती म्हणे मला कार्यात मान, गणपती म्हणे मला कार्यात मान. मारुती म्हणे माझं वेशीत ठाण, मारुती म्हणे माझं वेशीत ठाण. गणपती मूर्ती तुझी झळकतीन साऱ्या जगामधी. गणपती मूर्ती तुझी झळकतीन साऱ्या जगामधी. गणपती म्हणे मला गुलाल वाहिला, गणपती म्हणे मला गुलाल वाहिला. मारुती म्हणे मला शेंदूर लाविला, मारुती म्हणे मला शेंदूर लाविला. गणपती मूर्ती तुझी झळकतीन साऱ्या जगामधी. गणपती मूर्ती तुझी झळकतीन साऱ्या जगामधी. गणपती म्हणे माझे शंकर पिता, गणपती म्हणे माझे शंकर पिता. मारुती म्हणे माझी अंजनी माता, मारुती म्हणे माझी अंजनी माता. गणपती मूर्ती तुझी झळकतीन साऱ्या जगामधी. गणपती मूर्ती तुझी झळकतीन साऱ्या जगामधी. गणपती म्हणे माझी वाकडी सोंड, गणपती म्हणे माझी वाकडी सोंड. मारुती म्हणे माझे पूर्वेला तोंड, मारुती म्हणे माझे पूर्वेला तोंड. गणपती मूर्ती तुझी झळकतीन साऱ्या जगामधी. गणपती मूर्ती तुझी झळकतीन साऱ्या जगामधी. गणपती म्हणे माझा दुधाचा पेढा, गणपती म्हणे माझा दुधाचा पेढा. मारुती म्हणे माझा शेपीचा येढा, मारुती म्हणे माझा शेपीचा वेढा. गणपती मूर्ती तुझी झळकतीन साऱ्या जगामधी. गणपती मूर्ती तुझी झळकतीन साऱ्या जगामधी. गणपती म्हणे माझ्या पगडीला तुरा, गणपती म्हणे माझ्या पगडीला तुरा. मारुती म्हणे माझ्या बेंबीत विडा, मारुती म्हणे माझ्या बेंबीत विडा. गणपती मूर्त तुझी झळकतीन साऱ्या जगामधी. गणपती मूर्त तुझी झळकतीन साऱ्या जगामधी.